लोकांचा समज असा आहे का नोकरी नाही लागली म्हणून काहीतरी व्यवसाय करायचा. तुमचं काय मत आहे मित्रांनो? नक्कीच तुम्ही कमेंट करू शकता. तर आज आपण बोलणार आहे की कावेरी फ्री रेंज अंडी उत्पादन, मग त्यात मी सुरुवात कशी करू शकतो, पक्षी छोटे घेऊ शकतो का मोठे घेऊ शकतो, अंडी विक्री कशी करू शकतो, नॅचरली खाद्य आणि रेडी फीड याचा वापर मी किती आणि कसा करू शकतो, अंड्याची साईज मीडियम पद्धतीने कशी राहील आणि विक्री व्यवस्था मी कशी मॅनेज करू शकतो, मार्केटिंग मी कशी करू शकतो. तर या बऱ्याचशा 5-7 टॉपिक वरती आपण बोलणार आहोत मित्रांनो. तर आपल्या चॅनलवरती तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. महत्वाचं, व्हिडिओला लाईक करत चला, काही शंका कुशंका माहिती असेल नंबर दिलेला असतो, कॉल करत चला किंवा व्हॉट्सअपला मेसेज करत चला आणि व्हिडिओला <clears throat> share करत चला. बरीचशी माहिती आपण लास्ट पर्यंत बघणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओला कंटिन्यू करूया आपण. मित्रांनो, बरेचसे प्रश्न आहे आज. मी सुरुवातीलाच बोललो का नोकरी नाही लागली म्हणून व्यवसाय करायचा का? नाही, काळ बदलतय, वेळ बदलतीये. आज आपण लँडलाईन मोबाईल वरून छोट्या मोबाईल वरती आलो, छोट्यावरून थोडा मोठा झाला, आता एवढा झाला, म्हणजे असं असं करतो आपण 3 घंटे निघून जाते, आपल्याला कळत नाही. पण जर याच्यावरून काही गोष्टी आपण शिकलो तर नक्कीच तुमचं आयुष्य आणि चांगला इन्कम सगळ्या बाबतीत टिप्स तुम्हाला मिळू शकतील. आणि तुम्ही मला बघताय आता मी या सगळ्या गोष्टी न करता, असा टाइमपास न करता तो टाइम इकडे तुमच्यासाठी युट्यूबसाठी जर दिला तर मलाही बऱ्याचशा गोष्टी शिकायला मिळतात, तुमच्यासारख्याची मदत होते. तर मित्रांनो, सुरुवात कशी करायची? तर चला तर आपण असं समजूया आपल्याकडं छोटीशी चाळ आहे, शेड आहे किंवा ऑलरेडी शेड आहे, पण आता त्यातून मला उत्पन्न नाही की उत्पन्न मला बनवायचंय. तर मग आपल्याकडे समजा 100, 200, 500, 1000 स्क्वेअर फूट जागा असेल, 2000 स्क्वेअर फूट जागा असेल, आणि तिथं एक फ्री रेंजसाठी जागा असेल, तर अशा माध्यमातून त्या शेडमध्ये थंडी, वारा, ऊन, पाऊस काही येणार नाही याची दक्षता आपल्याला पहिली घ्यायची आहे. खर्चिक न करता आपण साध्या पद्धतीने सुरुवात करून कोंबडा जाळी जरी वापरली तरी चालू शकतो. त्यानंतर आपल्या शेडच्या आसपास कोणत्याही बाजूने घ्या, एक फ्री रेंज एका कोंबडीला 4 ते 5 स्क्वेअर फूट जागा फ्री रेंज मध्ये फिरायला भेटेल एवढी जागा आपल्याकडे असणं गरजेचं आहे. नॅचरली आपल्याला त्या पद्धतीने करायचं आहे. एक एन्व्हायरमेंट नॅचरली जसं आहे ते त्यांना मिळालं पाहिजे. आजूबाजूला झाडं असतील तर ठीक, नसतील झाडं तर मित्रांनो रस्त्याच्या कडेला नर्सरीमध्ये कमीत कमी 5-5, 7-7, 10-10 फुटाचे झाडं मिळतात. ते 10-5 झाडं आपण लावले तर त्या काळात ते आपल्याला फळही देतील, आणि सावली पण त्याची होईल. आपण चारा, बारदन, पाचट या पद्धतीने सावली करू शकता. तिथं झाड पाला थोडंसं सांडपाणी वगैरे जाणार असेल तर हे अतिउत्तम, तिथं गारवा राहतो. त्यानंतर तुमचा उकिरडा बाजूला असेल तर उकिरडा तिथं कंपाऊंड मध्ये घ्या, जे शेण तुम्ही टाकताय ते, म्हणजे त्याच्यात जे किडे माकुडे तयार होतात ही कोंबडी खाते. लक्षात घ्या, खूप मोठा अन्नाची बचत होते. मग तिथं एक जे आपण उकडा केलेला आहे ते उकरून उकरून एकदम भुसभुशीत शेणखत पावडर सारखं तयार करते कोंबडी आणि त्याच्यातले किडे, कीटक, घाण काय असेल नसेल ते सगळं खाऊन टाकते. तर ही नैसर्गिक पद्धतीने आपण नॅचरली वातावरण केलं, शेड आपण बघितलं. आता खाद्य आपल्याला किती द्यायचंय, तर मित्रांनो कोंबडीला पौष्टिक आहार, चांगलं खाद्य म्हणजेच रेडी फीड फेज 1 फेज 2 हे आपल्याला द्यायचं आहे. तर महत्वाचं पण आपण कोंबडी काय स्टेजला हे पहिलं बघू. तर मित्रांनो वन डे चिक्स घेऊन तुम्हाला अंडे उत्पादन करायचं असेल तर हीच वेळ आहे, मार्च महिन्यामध्ये तुम्ही पक्षी टाकले पाहिजे चिक्स. मग तुम्ही 500, 1000, 2000 असेल तर त्याच्यात 50% मादी निघेल आणि ती मादी तुम्ही अंड्यावरती ठेवू शकता, नर विकून टाकू शकता. आजपासून पक्षी टाकल्यानंतर तुम्हाला 5 महिन्याचा पिरियड कोंबडी अंड्यावर येण्यासाठी लागेल आणि 5 महिन्याचा 6 महिन्याचा पिरियड तुम्हाला अंडे विक्रीसाठी मिळेल, लक्षात घ्या. पण ज्यांना मोठे पक्षी टाकून सुरुवात करायची असेल आणि कमीत कमी 9 ते 10 महिने अंडे विक्री व्यवस्था असेल आणि विकायचे असतील तर त्यांनी आजच मोठा पक्षी टाकला पाहिजे मार्च महिन्यामध्ये, जेणेकरून तो 2.5 महिन्यात म्हणजे पावसाळा सुरू झाल्यानंतर, वातावरण थंड झाल्यानंतर आपल्याला अंडे मिळाले पाहिजे आणि हे अंडे आपण विक्री करू शकतो. तर अशा पद्धतीने त्यांनी नियोजन करायचं आहे. आणि पक्षी जर वन डे असेल तर मग त्याला प्री स्टार्टर, स्टार्टर, फिनिशर, मग ग्रोवर आणि मग लेअर असं खाद्य द्यायचं आहे. जर तुमच्याकडं 2.5 महिन्याचा 3 महिन्याचा पक्षी असेल किंवा घ्यायचा असेल तर छोटा मोठा पक्षी आपण देत असतो. जास्त क्वांटिटी असेल पोचमध्ये आपण देत असतो. मोठा पक्षी 200-300 एक तुमचं आणि आमचं लोकेशन आणि किती किलोमीटर अंतर याच्यावरती आपण डिसाईड करून तयार पक्षी, व्हॅक्सिन झालेला सदृढ पक्षी आपण देत असतो आणि त्या पुढचंही गायडन्स आपण पक्षी दिल्यानंतर करत असतो. वेगवेगळ्या अडी अडचणी प्रत्येकाला येत असतात. तर जर तुम्हाला अंड्याची सुरुवात करायची असेल तर हीच योग्य वेळ आहे. दिलेल्या नंबरवरती मला संपर्क करा आणि आपल्या योग्य त्या व्यवसायाला सुरुवात करा. तर आपला विषय चालू होता फीडचा. तर आपल्याला नॅचरली फीड द्यायचंय बाहेर फ्री रेंजमध्ये घास, गवत, भाजीपाला, वेस्टेज, हॉटेलचं वेस्टेज असेल, त्यानंतर तांदूळ, गहू, बाजरी, ज्वारी जे तुमच्याकडे उपलब्ध असेल असे वेगवेगळ्या प्रकारचे. त्यात पुन्हा तुम्ही आता बरेचसे लग्न कार्य असतात, त्यांच्याकडे बरचसं वेस्टेज असतं हॉलला, केटरिंगवाल्यांकडे, अशा लोकांना संपर्क करून, बाजारात संपर्क करून तुम्ही ते 50% वेस्टेज देऊ शकता आणि 50% रेडी फीड देऊ शकता. लक्षात घ्या, हा झाला फीडचा महत्वाचा उद्योग. आता अंडे आपल्याला नॅचरली मिडियम साईज मिळाले पाहिजे, म्हणजे फ्री रेंजमध्ये असेल तर अंड मिडियम साईजचं मिळेल. 50% फीड आणि 50% नॅचरली आपल्याला द्यायचं आहे. त्यानंतर लसीकरण वगैरे, औषध उपचार या सगळ्या गोष्टी आपण स्पेशल व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण साईज मेंटेन झाली पाहिजे आणि गावरान पद्धतीनं आपल्याला नॅचरली करायचं आहे. आणि कावेरी हे गावरानच ब्रीड आहे, कशा पद्धतीने आहे हे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ पण तुम्ही बघा. आणि महत्वाचा टॉपिक आपला राहिलाय तो म्हणजे विक्री व्यवस्था. तर पहिली गोष्ट, अंड्याला गिऱ्हाईक आपल्या आसपास पण आहे. मित्रांनो, जर तुम्हाला चांगल्या पद्धतीनं ग्राहक पाठवायचा असेल तर 2 रुपयाला छोटीशी पॅकिंग मिळते, स्टिकर बनवून मिळतं. अंड्यासाठी 10-20 पैसे, 50 पैसे तुम्ही खर्च केला, एक स्टँडर्ड पद्धतीनं एक चांगलं नाव तुम्ही दिलं आणि स्वतःच्या ब्रँड नेम खाली जर दिलं, ते अंड 15 रुपयाला पण विकलं जातं. सिटी जवळ असेल, सिटीमध्ये डायरेक्ट कस्टमर घ्या, तुम्ही कस्टमर पर्यंत संपर्क साधा, सोशल मीडियाचा वापर करा, फेसबुक, इंस्टाग्राम, युट्यूब, त्यांना नॅचरली दाखवा, कोणतंही माध्यम घ्या तुम्ही, त्या पद्धतीनं तुमचं ब्रँडिंग करा, जाहिरात करा, लोकांपर्यंत तुम्ही पोहोचले तर लोक तुमच्यापर्यंत येईल. होम डिलिव्हरी जरी तुम्ही चालू केली तरी हजारो अंडे तुमचे लोकांपर्यंत पोहोचतील आणि पोहोचायला काही अडचण नाही. पण तुम्ही काय करताय हे बोलल्याशिवाय लोकांना कळणार नाही आणि काय करताय हे कळल्याशिवाय लोकही घेणार नाही. आता मला एक काल फोन आला एक जणाचा, माझ्याकडे 200 पक्षी दादा, 3.5 महिने झाले, मला विक्री करायची. म्हटलं तू कुठं कुठे चौकशी केली? मी चिकनवाल्याला गेलो, त्याने 140 मागितले. मी एक दुसऱ्या हॉटेलवाल्याकडे गेलो, त्याने 160 मागितले. अजून तिसऱ्या चिकनवाल्याकडे गेलो, त्यानं 150 मागितले. आणि माझ्याकडं काही अजून पार्ट्यांना मी असं 8-10 पार्ट्यांना कनेक्ट केला तर वेगवेगळा रेट मला मिळालाय, पण काय करू, विकताच येईना. म्हटलं दादा तू 3.5 महिने काय केले? आज तू पक्षी विकायला आलेला आहे, मग आता तू धावपळ धावपळ करतोय, माझ्याकडं कस्टमर मागतोय. लक्षात घ्या, तुझा माझा अंतर जर 200 किलोमीटरचा आहे तर मला शक्य आहे का तिथं पक्षी घ्यायला येणं 200 पक्ष्यांसाठी किंवा कस्टमरला येणं? तर आपल्या आजूबाजूला खूप मार्केट आहे, जाऊन नॉनव्हेज खाणारे आज 60-70% लोक आहे. पण तुम्ही याचा शोध घेत नाही आणि रेडी पाहता. मग रेडी तुम्ही व्यापारी दलाल द्याल घ्याल त्याला, तर त्याला तुम्हाला रेट कमी करून द्यावा लागेल, कमी रेटने जाईल, पण तुम्ही थेट विक्री करा, ग्राहकापर्यंत पोहोचा, मोबाईलचा वापर करा. आज डिजिटल मार्केटिंग ही कन्सेप्ट तुम्ही युट्यूबच्या माध्यमातून समजून घ्या का डिजिटल मार्केटिंग कशी, माझा टार्गेट कस्टमर कोण आहे, मला कस्टमर पर्यंत कसं पोहोचता येईल, माझी जाहिरात कशी पाहिजे, युट्यूबच्या माध्यमातून कसं पोहोचता येईल, या सगळी माहिती तुम्हाला युट्यूबवरती अवेलेबल आहे मित्रांनो. ही माहिती घ्या आणि त्या पद्धतीनं आपला कस्टमर कोण आहे त्या पद्धतीनं पोहोचण्यासाठी सर्व साधन सामुग्री आपल्यापर्यंत आहे, त्या पद्धतीने जाहिरात करा, कस्टमरला अप्रोच करा. 10 लोकांना तुम्ही भेटले त्याच्यात 3 लोक तुमचे कस्टमर होतील आणि कंटिन्यू साठी होतील. तर ही कन्सेप्ट सगळी तुमच्या लक्षात आली असेल. तर पुढं काही आपण चिक्स वगैरे दिलेले आहे, मोठे पक्षी दिलेले आहे, याचाही व्हिडिओ आपण एक 2-3 मिनिटं बघणार आहोत. त्यानंतर पुढं अजून एक महत्वाचा व्हिडिओ दिलेला आहे हेल्थ वरती, हेल्थचे अनेक प्रॉब्लेम आहे, तर हा सर्व व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करत चला. काही समस्या असतील नंबर दिलेला आहे, नक्कीच मला संपर्क करा. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद, thank you so much. जय हिंद, जय महाराष्ट्र. पण व्हिडिओ पुढे लास्ट पर्यंत बघायला विसरू नका.
इकडे शेडमध्ये असते का?
हे बघा मित्रांनो, ही चिक्स ब्रूडिंग यांनी स्लॅबच्या बंगल्यामध्ये किचन मध्ये केलेली आहे. इथं आपण भेंडा फॅक्टरी जवळ 1000 पक्षी टाकलेले आहेत आणि त्यांनी आता हे पक्षी सोडले. बघा एकदम तंदुरुस्त सदृढ पक्षी आणि आपल्या पोटच्या लेकराप्रमाणे त्याला जपायचं म्हणून किचन मध्येच डायरेक्ट त्यांनी ब्रूडिंग केलेली आहे. बघा पक्षी सोडला आणि एकदम स्वच्छंदी फिरतोय, खातोय. तर किती पोटच्या लेकराप्रमाणे काळजी घेतलेली आहे. तर असा चिक्स पाहिजे असेल तर मला संपर्क करा. धन्यवाद. व्हिडिओ कंटिन्यू करा. हे बघा मित्रांनो, नेवासा फाट्याजवळ ही आपली चिक्सची गाडी आलेली होती आणि इथे ही चिक्स आपण डिलिव्हरी केलेली आहे. हे बघा काउंटिंग करून हे चिक्स घेत आहे अहमदभाई. हे नेवासा फॅक्टरी जवळ फाट्याच्या पुढं म्हणजे भेंडा फॅक्टरी, तिथं त्यांचं शेती आहे. स्वतः जॉब पण करता कारखान्यामध्ये. हे बघा आता ते चिक्स मोजताय. त्यांचं एवढं मोठं शेड आहे, 3-3 हजाराच्या ते बॅच करताय. आज त्यांनी आपल्याकडं 5000 चिक्स मागितला होता. त्यांचे मित्र परिवार त्यांच्याकडे चिक्स आपण टाकला. अगोदर तुम्ही व्हिडिओ बघितला आणि ती पण यांची काउंटिंग चालू आहे. बघा 3 प्रकारची ब्रूडिंग त्यांनी केलेली आहे. हजार हजार पक्षी त्यामध्ये सोडताय आणि व्यवस्थित असं सर्व सेटअप लावलेला आहे. तर ब्रूडिंग मध्ये टेम्परेचर मेंटेन होईल अशा पद्धतीने यांनी व्यवस्था केलेली आहे. इकडं हा जो पक्षी बघताय तुम्ही, तर हा पक्षी आपण यांना मागच्या वेळेस दिला होता साधारणतः एक 16 जानेवारीच्या दरम्यान. बघा आज हा पक्षी जवळजवळ एक 1.5 महिन्याचा झालेला आहे. 800-900 ग्रॅम पर्यंत याची वजनाची साईज आहे. तुरा पण किती मोठा दिसतोय. एकदम छान पद्धतीनं हे 3000 पक्ष्यांचं नियोजन केलेले आहे. स्वतः हे 3-3 हजाराच्या बॅचेस कंटिन्यू टाकतात.
चिक्स कंटिन्यू घेतात आपल्याकडून आणि योग्य असं नियोजन करता, विक्री व्यवस्था व्यवस्थित करता. हे त्यांचं शेड तुम्ही बघताय, किती मोठं शेड त्यांनी बांधलेलं आहे आणि स्वतः प्रायव्हेटच कावेरी गावरान कंटिन्यू करता बऱ्याच दिवसापासून आणि चांगल्या पद्धतीनं हे पैसे कमवत आहे. तर नक्कीच तुम्हाला पण चिक्स वगैरे काही लागत असेल, मोठे पक्षी पाहिजे असेल तर मला दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि व्हिडिओ लास्टपर्यंत कंटिन्यू करा. भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
तुमच्या आरोग्यासाठी सुपरफूड शोधताय? स्पिरुलिना ही निसर्गातील सर्वात शक्तिशाली सुपरफूड म्हणून WHO, NASA, UNO, FAO ची मान्यता. 65% प्रोटीन, जीवनसत्व, व्हिटॅमिन B1, B2, B6, B12, लोह, अँटीऑक्सिडंट्स, खजिने, मिनरल अशी ही नैसर्गिक ऊर्जा आणि 90 पोषण तत्वांची खाण आहे. स्पिरुलिना घेतल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते, थकवा आणि कमजोरी दूर होते, केसापासून ते पायाच्या नखांपर्यंत आपल्याला निरोगी ठेवते. आपली इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग करण्यासाठी सर्व वयोगटातील व्यक्ती, खेळाडू, कष्टकरी, जिमवाले, मेहनती लोक याचा वापर करताय. एक बार इस्तेमाल करे फिर विश्वास करे. ऑर्डरसाठी व्हॉट्सअप बटनाला क्लिक करा. हे बहुगुणी सुपरफूड स्पिरुलिना आपल्याला या आजारातून कायमची मुक्ती देते. मधुमेह, संधिवात, मोतीबिंदू, कॅन्सर, ॲसिडिटी, ॲनिमिया, बीपी, हृदयरोग, रक्तदाब, शुगर, पचनक्रिया, वजन कमी करणे, त्वचा विकार, गुडघेदुखी, कंबर, मणकादुखी, कुपोषण व स्त्रियांचे आजार या सर्व शारीरिक समस्यातून आपल्याला कायमचे बाहेर काढते. आपण एक फोन करून स्पिरुलिना आजच मागून घेऊया. संपर्क अहिल्या अॅग्रो मनमाड 9970465950.